मृणालिनी चितळेंच्या घर नावाचं बेट या कथासंग्रहामधली कथा आहे. कथेचं नाव आहे घाणेकरांचा बंगला आणि त्याचा हा दुसरा भाग. अभिवाचक वसुंधरा पर्वते. घरी आल्यावर अनेक प्रश्न तिला सतावत होते. जिकेंचं काल घडलेलं दर्शन इतकं हिडीस होतं की प्रयत्न करूनही ते तिच्या डोळ्यासमोरून हलत नव्हतं. सीमाताईला मात्र ते सगळं रोजचंच असावं. त्यांचं असं झोकांड्या खाणं, शिवीगाळ करणं आणि आणि काय काय. इतका अपमान सहन करून का राहते ती तिथे? कशाची भूल पडली आहे तिला? जिकेंच्या बंगल्यात मिळतं तेवढं ऐश्वर नसलं तरी तिच्यापाशी एकटीने आरामात राहता येईल एवढा पैसा नक्कीच आहे. पण मग एकटीने राहायलाच घाबरत असेल का ती? पण किशोरच्या मृत्यूनंतर अमेरिकेसारख्या परक्या देशात पाच सहा वर्ष तिने तडफदारपणे घालवली होती. असं असताना भारतासारख्या तिच्या स्वतःच्या देशात तिला एकटं राहण्याची भीती का वाटावी? अशा कारणांना भिणाऱ्यातली ती नाहीये. पण मग कशासाठी जगते ही अपमानास्पद जीणं? अशा माणसाचं पत्नीपद सभासमारंभातून मिरवताना तिला काय वाटत असेल? कशासाठी करत असेल ही तडजोड? आणि आणि एरवी प्रत्येक बारीक सारीक गोष्ट आपल्याला सांगणाऱ्या सीमाताईंनी तिच्या आयुष्यातलं हे कटू सत्य आपल्यापासून का लपवलं? तेवढा विश्वास तिला आपल्याबद्दल वाटला नाही म्हणूनच ना? आपण मात्र तिच्या बरोबरचं मैत्र काळीज कुपीत जपत आलो. आपली सुखदुःख तिच्याबरोबर हक्काने वाटून घेता राहिलो. एकमेकींना खूप जवळून ओळखतो असं मानताना तिच्याविषयी मात्र अनभिज्ञ राहिलो. हे असं का घडलं? या प्रश्नांपाशी नलिनी अडखळत होती, अस्वस्थ होत होती आणि या अस्वस्थतेतच आठ दिवस निघून गेले. एक दिवस सीमाताईचा फोन आला. काही दिवसांपूर्वी लेख लिहिण्यासाठी एक संदर्भ ग्रंथ तिने नलिनीच्या ग्रंथालयातून घेतला होता आणि तो तिच्या माणसाबरोबर काम झालं म्हणून परत पाठवणार होती. बस एवढंच बोलली ती फोनवर. म्हणजे आठ दिवसांपूर्वी नलिनीने तिच्या घरी जे पाहिलं त्यामुळे जी बेचैनी तिने अनुभवली ती ती तिच्यापर्यंत एवढी सुद्धा पोचली नव्हती की काय? कदाचित तिला ते नेहमीच असेलही, पण त्यामुळे नलिनीला काय वाटलं असेल याचा तिने जराही विचार करू नये. या जाणीवेने नलिनी अजूनच अस्वस्थ झाली. ठरल्याप्रमाणे सीमाताईकडचा एक माणूस पुस्तक घेऊन आला आणि पुस्तकाबरोबर एक बंद पाकिट त्यांनी नलिनीच्या हातात दिलं. तो जाताच नलिनीने वाचायला सुरुवात केली.
प्रिय नन्नी, आठ दिवसांपासून तुला भेटावं असं मनापासून वाटत होतं. खूप गोष्टी तुझ्याशी बोलाव्याशा वाटत होत्या, पण प्रत्यक्ष भेटल्यावर यातलं किती आणि काय मी बोलू शकेन, तेही सुसंबद्ध रीतीने सांगू शकेन की नाही याबद्दल मी साशंक आहे. खरं तर या गोष्टी यापूर्वीच तुला सांगायला हव्या होत्या असं मला आता वाटतंय, पण माझा स्वाभिमानी म्हण किंवा दुराभिमानी म्हण स्वभाव आड येत असावा. आत्तापर्यंत माझ्या आयुष्याची ही बाजू मी कुणालाच सांगितली नाहीये, अगदी माझ्या सख्ख्या बहिणींना सुद्धा नाही. कारण मला कुणी समजून घेऊ शकेल असा विश्वास कुणाबद्दल वाटतच नाहीये. मला जे जे भेटतात ना त्यांना माझ्या वैभवाबद्दल अप्रूप असतं, माझ्या हुशारीचं, समाजातल्या स्थानाचं आणि मुख्य म्हणजे जी केची पत्नी असल्याचं एक दडपण असतं. एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून माझ्याकडे ते पाहू शकतील, माझं वागणं समजून घेतील ह्याचीच मला शंका वाटते. माझा कुणी हेवा करू नये असं मला वाटतं, तेवढंच माझी कुणी कीवही करू नये असंही मला वाटतं. मी जे काही वागतेय ते चूक की बरोबर मला माहीत नाही आणि ते आता तूच ठरवायचं आहेस. नन्नी, माझा बंगला पाहिल्यावर तू म्हणाली होतीस की चित्रपटात शोभावा असा तुझा बंगला आहे आणि चित्रपटातली नायिका शोभावीस अशी तू आहेस. आता त्या पुढे जाऊन अजून एक वाक्य जोडावं असं वाटतंय की चित्रपटाचं कथानक शोभावं असा माझा जीवन संघर्ष आहे. हा जीवन संघर्ष कळल्यावर तू मला नायिका समजणार की खलनायिका ते मला माहीत नाही, पण कुणीही समजलीस तरी माझं वागणं समजून घेशील एवढा विश्वास मला तुझ्याबद्दल नक्कीच वाटतो. माझं वागणं पटलं नाही तर तितक्याच कडक शब्दात मला बोलशील याची मला खात्री आहे. नन्नी, तुला आठवतं ना, लहानपणी घाणेकरांच्या बंगल्यावर नेते असं म्हणून तुला मी भलत्याच ठिकाणी नेलं होतं आणि तेव्हा तू केवढी चिडली होतीस, मला मारायला धावली होतीस. मी हातात सापडले नाही म्हणून पुढे कित्येक दिवस मला सिमडी चिमडी असं म्हणत राहिली होतीस. पण तेव्हा सुद्धा माझ्यावर रागावली असलीस तरी मला तोडून टाकणं किंवा माझ्याशी अबोला धरणं तुला कधी जमलंच नव्हतं आणि तोच विश्वास आजही मला तुझ्याबद्दल वाटतोय. आयुष्याच्या अवचित वळणावर तू मला परत भेटलीस आणि खऱ्याखुऱ्या मैत्रीचा हात देऊन गेलीस आणि म्हणूनच आज प्रथमच माझं आयुष्य तुझ्या पुढे उलगडून दाखवायचं मी ठरवलंय. पण ते इतकं कठीण वाटतंय की प्रस्तावनेतच एक पान गेलंय, तरीही प्रयत्न करणार आहे.
तुला माहितीच आहे की जीकेची माझी अमेरिकेमध्ये गाठ पडली तेव्हा त्याचा नुकताच घटस्फोट झाला होता आणि किशोरला जाऊन चार पाच वर्ष उल उलटली होती. जोडीदार गमावलेले आम्ही दोघं तसे समदुःखी होतो. जीकेचं हळूवार बोलणं, हसणं, अभिजात संगीताची त्याला असलेली जाण या सगळ्यामुळे मी त्याच्या सहवासात माझं दुःख विसरायला लागले. माझ्या मनाची एक एक पाकळी नव्याने उमलत गेली. कामाच्या निमित्ताने त्याचा दोन तीन महिन्यांनी अमेरिकेचा दौरा असायचा. मध्यंतरीच्या काळात तो मला पत्र लिहायचा, भावनेने ओथंबलेली. मग पुढे लक्षात आलं की ही पत्र सुद्धा तो पीए करवी लिहून घ्यायचा. स्वतःच्या हस्ताक्षरात उतरवण्या इतकेही कष्ट तो घ्यायचा नाही. आम्ही एकमेकांना भेटत राहिलो. त्यांनी मला लग्नाचं विचारलं. लग्न झालं तरी माझी पीएच डी पूर्ण करून मगच मी परतावं असा त्याचा आग्रह होता आणि त्याचा समजूतदारपणा पाहून मी अगदी भारावून गेले होते. माझी पीएच डी आटपून मी परत आले आणि एक धक्कादायक आयुष्य माझ्या वाट्याला आलं. जीकेच्या भोवती माणसांचा अखंड राबता असायचा. राजकारण्यांपासून माफिया किंग शोभावेत अशा माणसांचा राबता. त्याचा सॉफ्टवेअरचा व्यवसाय आहे असं मला त्यांनी सांगितलं होतं आणि ते खरंही होतं. तो त्या व्यवसायात कुणाबरोबर तरी पार्टनर होता, पण याखेरीज त्याचे जे असंख्य धंदे होते त्याविषयी मी पूर्णपणे अनभिज्ञ होते. त्याविषयी मी काहीही विचारलं तरी तो उडवाउडवीची उत्तरं द्यायचा आणि फारच पिच्छा पुरवला तेव्हा त्यांनी अतिशय गोड शब्दात मला समज दिली. माझ्या कोणत्याही कामात तो दखल घेणार नव्हता, त्यामुळे त्याच्या कोणत्याही कामात नाक खुपसण्याचं मला कारणच नव्हतं. मला काहीही करायची मुभा होती. पैशाची पर्वा करायची जरूर नव्हती. त्या बदल्यात बायकोची जबाबदारी पार पाडणं, लवकरात लवकर त्याच्या घराण्याला वारस मिळवून देणं एवढीच काय ती माझ्याकडून त्याची अपेक्षा होती. एखादा करार केल्याच्या थाटात त्यांनी मला हे सगळं ऐकवलं. माझी घुसमट मात्र वाढत गेली. त्याचं बेबंद पिणं, रात्री अपरात्री होणारे त्याचे फोन, धमक्या देणारे, त्यालाही धमकावणारे, त्याच्या आसपासचे अपरिचित लोक, त्याच्या मैत्रिणी, यात मला कुठे स्थान नव्हतं. अमेरिकेत भेटलेला जी के आणि आत्ताचा जी के यामध्ये काही साम्य राहिलेलं नव्हतं. सुरुवातीला मी त्याला समजावून पाहिलं, समजून घेतलं, दोन्हीही जमेना तेव्हा त्याच्याशी कडकडून भांडले, पण त्याच्यावर परिणाम शून्य होता. या कशानीच त्याच्या आवाजातला गोडवा हरवला नाही की त्याच्या गेंड्याच्या कातडीवर एकही ओरखडा उठला नाही. मी मात्र हळूहळू निराशेच्या गर्तेत भिरकावली गेले.
आयुष्यात दुसऱ्यांदा बसलेल्या धक्क्यांनी पार उन्मळून पडले. माझ्या या केविलवाण्या अवस्थेत तो माझ्यावर शारीरिक अत्याचार करीत राहिला. दिवसा गोड वागणारा जी के रात्री पशु बनत होता. माझ्या इच्छे अनिच्छेशी त्याचा काही संबंध उरत नव्हता. त्याला त्याच्या वंशाला वारस हवा होता. त्याला प्रतिकार करायची मला ताकदच उरली नव्हती. मला वेड तर लागलं नाही ना या संभ्रमित अवस्थेत मी वावरत होते. नन्नी, तुला आश्चर्य वाटेल, पण त्या अवस्थेतून मला बाहेर पडायला चक्क माझ्या सासूनी मदत केली. ती सुद्धा बिचारी घाणेकरांची सासूरवाशीण होती. तिनंही खूप सोसलं होतं. एरवी जीके समोर मान वर करून न बोलणारी सासू माझ्या पाठीशी उभी राहिली. तिने मला खूप समजावलं. वेळ पडली तेव्हा जीकेच्या नकळत डिप्रेशनमधून बाहेर काढण्याकरता डॉक्टरची मदतही घेतली. माझ्या सासूनी मला घाणेकरांच्या घराण्याचा इतिहास सांगितला. माझे सासरे, माझे आजे सासरे आणि आता जी के यांच्या कितीतरी करामती तिने ऐकवल्या. जीकेचं तर माझ्याशी झालेलं लग्न हे तिसरं लग्न होतं. त्याच्या पहिल्या बायकोचा मृत्यू गूढ रीतीने झाला होता. दुसरी बायको घरातून पळून गेली होती. आणि तिच्याकडून एक एक गोष्ट ऐकताना माझ्या लक्षात आलं की या घरातल्या सासूरवाशिणी कायम सोसत आलेल्या आहेत किंवा निमूटपणे मरून गेल्या आहेत वा पळून गेलेल्या आहेत. माझ्या पुढे माझ्या पुढे दोनच पर्याय होते की त्यांच्यासारखं सोसायचं तरी किंवा लग्न मोडून बाहेर पडायचं. खूप विचार करून मी ठरवलं की यातलं काहीच करायचं नाही. आपण सोसायचंही नाही आणि मोडायचंही नाही. कारण कारण मी जर जीकेला घटस्फोट दिला असता तर माझी जागा घेणारी चौथी कुणीतरी त्याला नक्कीच मिळाली असती. त्याचं वैभव, प्रतिष्ठा, रुबाब यापुढे त्याच्या व्यक्तिमत्वाची ही दुसरी बाजू सहज झाकली जाऊ शकत होती. आपल्या समाजामध्ये तर मुलीचं लग्न लावून देणं ही आपल्या आणि तिच्या आयुष्याची इतिकर्तव्यता आहे असं समजणारे आईबाप असताना मला अजून एका स्त्रीचं आयुष्य बर्बाद होऊ द्यायचं नव्हतं. मी घरही सोडणार नव्हते आणि त्याला घटस्फोटही देणार नव्हते. एकत्र राहत असताना परस्पर संमतीशिवाय घटस्फोट मिळवणं त्याला अशक्य होतं. नन्नी, सगळंच उघड करून सांगायचं ठरवल्यावर अजून एक गोष्ट सांगून टाकते. लग्नानंतर भारतात परतल्यावर चार महिन्यातच मला दिवस राहिले होते. पण आता वाटतं की तेव्हा माझ्या सुदैवाने माझा गर्भपात झाला होता. हळूहळू जीके ही चीज काय आहे हे कळायला लागल्यामुळे मी त्याच्याही नकळत खबरदारी घेत आले. गर्भनिरोधक गोळ्या घेत राहिले त्याला फसवून. मला छळताना तो अपत्यप्राप्तीसाठी किती आसुसलेला आहे हे कळल्यावर तर माझा निश्चय अजूनच पक्का होत गेला.
आपण त्याला फसवतोय याविषयी वाटणारी अपराधी भावना जाऊन समाधानच वाटायला लागलं. त्याचा औरस पुत्र या पृथ्वीतलावर अवतरून न देता घाणेकरांची घराणेशाही नष्ट केल्याचं समाधान. बायकांना छळायची त्यांची वंश परंपरा मी नष्ट केली. त्यांचा वंश निर्वंश करून त्यांच्या बाहेर न दिसू शकणाऱ्या मगरूर वृत्तीवर, पुरुषी अहंकारावर उगवलेला हा फार मोठा सूड आहे असं नाही वाटत तुला? तो घरी येतो तेव्हा मी माझ्या बेडरूमला डबल लॉक लावून निवांत बसते. मग काल केला तसा तमाशा किंवा विनवण्या पूर्वी तर रोज करायचा, आता अधूनमधून करतो. माझ्यावर वाटेल ते आरोप करतो, पण मी आत निवांत बसून राहते. माझा शांतपणा त्याला आरपार चिरत जातो. गेले काही वर्ष पती पत्नीचं कोणतंही नातं आमच्यात राहिलेलं नाही. आमच्या बेडरूम्स अलग होऊन कितीतरी वर्ष उलटली तरी जगाच्या दृष्टीने आम्ही पती पत्नीच आहोत. बाहेर त्याने कितीही लफडी केली तरी माझं स्थान कोणी हिरावून घेऊ शकत नाही. त्याच्यासारख्या वरवरची प्रतिष्ठा जमणाऱ्या माणसाला चार चौघात मिरवायला का होईना बायकोही लागतेच. जीकेची बायको त्याच्याबरोबर कधीच येत नाही अशी होऊ शकणारी कुजबूज त्याला कधीच सहन होण्यासारखी नाही. निरनिराळ्या सभा समारंभात वावरताना, वेगवेगळ्या समित्यांची अध्यक्षपद भूषवताना त्याच्याबरोबर अध्यक्षीण म्हणून मलाही निमंत्रण असतं. अशा वेळी मी त्याच्याबरोबर यावं यासाठी मी त्याला माझ्या नाकदुऱ्या काढायला लावते. जनमानसातली आपली प्रतिमा जपण्यासाठी तो कोकरासारखा दीनवाणा होऊन जातो. आणि एखाद्या वर्तमानपत्रात आलेला आम्हा दोघांचा फोटो जर तू कधी पाहिलास तर आपल्याला नकोसं असलेला माणूस आग्रहपूर्वक आपल्याजवळ बसवण्यात त्याला किती यातना होत असतील ते तू त्याच्या चेहऱ्यावर वाचू शकशील. नन्नी नन्नी अगं मिसेस घाणेकर नावाचा मुखवटा चढवून मी जगतीये, पण मी चढवलेला मुखवटा मी माझ्या मर्जीने चढवलाय. जीकेला मात्र माझ्या नवऱ्याचा मुखवटा चढवायला मी भाग पडलाय. या मुखवट्यापायी त्याचं कणाकणाने उद्ध्वस्त होणं माझ्यापर्यंत पोचलंय. माझ्यावर केलेले शारीरिक अत्याचार आणि मनस्ताप याची ती किंमत आहे. माझं हे वागणं बरोबर आहे की नाही हे मला माहीत नाही. माझा हा सुडाचा प्रवास मला कुठे घेऊन जाणार हेही मला ठाऊक नाही. तो करताना मला काहीच वाटत नाही असं नाहीये, तरीही मी सहन करते आणि करणारही आहे. नन्नी, मला आठवतं की एकदा रेखाच्या चित्रपटावर चर्चा करताना तू तावातावाने म्हणाली होतीस, आजकाल मला पिळवणूक करणाऱ्यांपेक्षा जे पिळवणूक सहन करतात ना त्यांचाच जास्त राग येतो. आता हे पत्र वाचल्यावर मी कोणत्या गटात बसते ते तुझं तू ठरव.
माझ्या आयुष्याची ही बाजू तुला कळणं खूप जरुरीचं आहे असं मला वाटतंय. परवाच्या प्रसंगाच्या आधी सांगू शकले असते तर तुला असा धक्का बसला नसता, पण नाही जमलं ग. का जमलं नाही या प्रश्नाच्या मागे मला धावायचंच नाहीये. पण एवढंच सांगते की किशोरच्या मृत्यूनंतर आपलं मानावंसं वाटणारं माणूस मला तुझ्या रूपाने भेटलंय. नितळ आणि निरपेक्ष मैत्रीचा आनंद मला तुझ्याबरोबर अनुभवता आलाय आणि म्हणूनच माझ्या आयुष्यातले चढ उतार जाणून घेण्याचा तुला पूर्ण अधिकार आहे आणि हे समजून पहिल्यांदाच इतकं मोकळेपणी मी सगळं सांगितलंय. मलाही खूप मोकळं मोकळं वाटतंय. अजून काय लिहू ग? तुझीच सीमाताई. नलिनीनी पत्र हातावेगळं केलं. गेल्या आठ दिवसांपासून तिची चाललेली उलघाल थांबली. तिची मैत्री सीमाताईजवळ सुरक्षित असल्याचं तिला जाणवत राहिलं. कितीतरी वेळ ती सुन्नपणे बसून राहिली. सीमाताईचं पत्र पुन्हा पुन्हा वाचत राहिली. तिचं दुःख, तिची तडफड, तिचं एकाकीपण आणि त्याच वेळी आयुष्यपणाला लावून तिने दाखवलेली तडफ समजून घेत राहिली. घाणेकरांच्या बंगल्यात राहत असूनही तिचं टिकून राहिलेलं ढगा एवढं हसू तिला आठवलं. असं हसू सांभाळायला मनही आभाळा एवढं लागतं असं स्वतःशीच कबूल करत ती उठली आणि ताबडतोब सीमाताईला भेटायला निघाली. समाप्त.